जायकवाडी धरणातून विक्रमी विसर्ग होतोय. धरणातून 2,54,000 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. पैठणच्या कहारवाडा वसाहतीतली अनेक घरं पाण्याखाली गेली. जायकवाडी धरणातून 3 लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गेवराईतील नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. पैठण शहरात पूरपरिस्थितीमुळे अनेक वसाहती पाण्याखाली गेल्या आहेत. नागरिकांचं पैठण शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. अनेक जण आजारी पडले आहेत. त्यांना कोणतीही वैद्यकीय सुविधा मिळत नसल्याचा आरोप होतोय. अहिल्यानगर जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. कौडगाव किती शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये गुडघाभर पाणी साचल्यानं पीक वाया गेलं. अहिल्यानगर जिल्ह्यात शेवगाव पाथर्डी तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदी नाले ओढ्यांना पूर आलाय. गेल्या 15 दिवसांपासून भट्टेवाडी नागरिकांचा संपर्क तुटलाय. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्याला उत्राण गावाला पुराचा वेढा बसलाय. गिरणा नदीला पूर आल्यानं उत्राण गावात पुराचं पाणी शिरलंय. सोलापूर विजयपूर महामार्गावर पाणीच पाणी साचलंय. एका बाजूची वाहतूक पूर्ण बंद करण्यात आली आहे. दुसऱ्या बाजूची वाहतूक देखील काही वेळात बंद होण्याची शक्यता आहे. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाचे 19 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. त्यातून 1885 क्युसेक विसर्ग सुरू आहे. नजीकच्या भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरात गोदावरीची पाणी पातळी काहीशी कमी झाली. पूर ओसरत असल्याचं चित्र निर्माण झाले. पावसानं विश्रांती घेतल्यानं पाणी पातळीत घट पाहायला मिळते. नाशिक गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होतोय. 24 पैकी 17 धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून तब्बल 87,000 क्युसेक पाणी जायकवाडीच्या दिशेनं सोडण्यात आलंय. सोलापूरच्या उत्तर बार्शीतील चांदणी नदीमुळे पूर आलाय. 15 दिवस शाळा बुडाल्यानं अखेर आज जीव मुठीत घेऊन चिमुरडे शाळेत पोहोचले. पालकांनी मुलांना पाठीवर घेत नदी पार करत शाळेत सोडलं. पैठणच्या जायकवाडी धरणातून 3 लाख क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पैठण शहरातील अनेक वसाहतीत पाणी शिरलं. मुख्य बाजारपेठही पाण्याखाली गेली. पैठणच्या गोदावरी नदीला पूर आला. 3 ते 4 गावांचा संपर्क तुटला. पैठण शहागड मार्ग पूर्णपणे बंद झाला. कोळेगाव प्रकल्पातून होत असलेल्या विसर्गामुळे बोत्रा गावातील गावकऱ्यांनी रात्र जागून काढली. गावात प्रशासन देखील पोहोचत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. पैठणमध्ये महापुरामुळे सर्व संसार रस्त्यावर आले आहेत. नागरिकांची जनावरं रस्त्यावर आले आहेत. अनेक कुटुंब बेघर झाले आहेत. अनेकांनी रात्र जागून काढली. चाळीसगाव शहरात मुसळधार पावसामुळे व्यापारी संकुलात पाणी शिरलं. दुकानात पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान झालं. नगरपालिकेकडून उपाययोजना केली जात नसल्यानं व्यावसायिकांनी संताप व्यक्त केला आहे.
उजनीतून भीमा पात्रात विसर्ग वाढवण्यात आलाय. 16 दरवाजांमधून 86,600 क्युसेकनं विसर्ग होतोय. भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातल्या उतराण गावाला पुराचा वेढा बसलाय. मुसळधार पावसामुळे गिरणा नदीला पूर आलाय. नदीकाठी राहणाऱ्या ग्रामस्थांचं स्थलांतर करण्यात आलंय. अकोला जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. पातूर खामखेड इथं पुलावरून पाणी वाहते. पुलाची उंची वाढवण्याची मागणी होतीये. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग होतोय. मुख्य बाजारपेठ पाण्याखाली गेली आहे. पैठणच्या मुख्य शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. मराठवाड्यासाठी दिलासादायक बातमी आहे. पावसानं उसंत घेतल्यानं नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून केल्या जाणाऱ्या विसर्गात घट झाली आहे. 87,549 वरून विसर्ग 68,480 वर करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातला पावसाचा मुक्काम मात्र वाढला. पुढील 4 दिवसांसाठी जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला देखील भारतीय हवामान खात्यानं वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मासेमारी नौकांनी समुद्रात न उतरता सुरक्षित बंदरात आश्रय घेण्याच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. रत्नागिरीतील कोकण किनारपट्टी भागातील अरबी समुद्रात वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. कोकण किनारपट्टीवरील मासेमारी ठप्प पडलेली आहे. त्यामुळे बोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. लातूरचं रेणापूर तहसील कार्यालय पाण्याखाली गेलं. सेतू सुविधा केंद्रातील सर्व कागदपत्र भिजली आहेत. जालन्यात गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. 28 गावातील 10 ते 12 हजार नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय.